शुभप्रभात मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 30 सप्टेंबर आणि सोमवार. तर आपल्या या हप्त्याची सुरुवात करूया आपण आणि चांगला टाईम आहे, सकाळी 7:15 वाजलेले आहेत आणि आता चालू करूया. आता आपला
A few moments later.
मित्रांनो, आपली पहिली ट्रिप कंप्लीट झालेली आहे ola ची. सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. हे बघा, 97 रुपये करायचे सोडून 92 रुपये केले त्यांनी. हे हुशार आहे कस्टमर. तर मित्रांनो, हे समोर बघत असाल मी BRT लेनमध्ये, तर एवढं ट्रॅफिक आहे ना, एवढं सगळं पॅक झालंय ते पार ताथवडे चौकापर्यंत सगळं पुढं ट्रॅफिक आहे आणि इकडं आपल्या पूर्ण BRT lane pack आहे. काय माहीत कोणतरी येतंय, म्हणजे नेते बिते कोणतरी येत असेल, त्यांच्या बंदोबस्तासाठी लावलेलं आहे सगळं. पोलीस बिलीस जास्त आहे तिथं. सगळं आपला टाईम वेस्ट गेलेला आहे. एक माझ्याकडे ट्रिप आहे, ते मॅडम पण ते कॅन्सल करा नाही. आता शेवटी जर पोचलो नाही तर मग मलाच कॅन्सल करावं लागेल.
साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे.
तर मित्रांनो, माझं नशीब एवढं खराब आहे ना, आम्हाला BRT लेनमध्ये सोडलं आणि जाम झालं सगळं, ट्रॅफिक जाम झालं आणि शेजारची लेन आहे ना ती लगेच पोलिसांनी ओपन केली. तर बघा, या नशीब असं असतं, जर खराब नशीब असेल ना तर मग या असे प्रॉब्लेम्स यायला लागतात. आता बघा, मी 7:30ला पहिली ट्रिप, 7:20ला पहिली ट्रिप, तर ह्या ट्रॅफिकमध्ये कितीतरी लहान मुलांची शाळा, शाळेच्या बसेस, लोकांना कामाला जायचे लांब लांब, उगाचच अडकून ठेवलेत, उगाचच अडकलेत, उगाचच. अजून तर कोण नाही आलं, नुसतंच अडकून ठेवलेत. मग मला सांग, ह्याच्यामुळे ह्यांना मतदान कोण करणार आहे? एवढे वैतागलेत ना लोक आमच्या इकडची, PCMCची, पुण्याची, ट्रॅफिकमुळं भरपूर लोकांना कामधंद्याला जायचं असतं. तुमचं काय मध्येच हे सकाळ सकाळी यायचं इकडं, कशाला येतं या टायमाला सकाळ सकाळ मॉर्निंगला इथे? उगाचच झक मारता येड जावे लोक तुम्ही सगळे.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
तर बघा मित्रांनो, आपण 7:15ला लास्ट ट्रिप मारली होती. त्याच्यानंतर आपण जे ट्रॅफिकमध्ये अडकलो ते आता आपण सुटलोय. बरोबर 1 तास आणि 10 मिनटं जास्त झाले, म्हणजे हां 1 तास 10 मिनटं आपण ट्रॅफिकमध्ये होतो. उगाचच वेळ वाया गेला मित्रांनो. आपला जवळजवळ 200 रुपयाचं नुकसान झालं आहे, कारण एक ट्रिप तर आपल्या हातात होती, ती कॅन्सल करावी लागली ट्रॅफिकमुळं. तर 200 रुपयाचं सहज आपलं कमीत कमी 200 रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि आपण मागं पण पडलेलो आहे. तर ठीक आहे, बघूया, कवर करूया, पूर्ण दिवस आहे आपल्याला. तर मित्रांनो, आपली दुसरी ट्रिप कंप्लीट झाली, 111 घेतले कॅश. तर आपल्याला किती भेटले ते बघूया. त्यापेक्षा आपलं इथून निघूया, इथं ट्रॅफिक होतंय कसं.
तर 101 रुपये दिलेले आहेत आपल्याला या ट्रिपचे. तर मित्रांनो, सुट्टे नसले की काय प्रॉब्लेम होतो आता ते बघा. आता 58 रुपये झालते. आता ही म्हातारी होय, तिला काय ऑनलाईन करायचा प्रश्नच नाही. तिच्याकडे 200 रुपये होते आणि माझ्याकडे काही सुट्टे नव्हते. तर सुट्टे असले असते मी तिला ड्रॉप केलं असतं आणि लगेच निघलो असतो. तर आता ती म्हातारी मला अर्धा 500-600 मीटर लांब घेऊन आली आहे सुट्ट्यासाठी मेडिकलमध्ये. आता ते मी तिला मेडिकलमधून ती सुट्टी घेणार, तिचं सामान घेणार आणि परत मला घेऊन तिच्या घरी जाणार, परत तिथं सोडायला सांगणार मला. तर हे असं आहे. तर त्याच्यामुळं सुट्टे ठेवणं खूप चांगलं आहे तुमच्यासाठी. आणि सकाळ सकाळ धंद्याच्या टायमाला मग ह्या अशी जखमारी करायला लागत नाही. इकडं करा म्हणजे यांची म्हणजे चुकी तर आपलीच आहे की कारण आपल्याकडे सुट्टे नाही. आता सुट्टे असते तर मी तिला लगेच आणि उतरवलं असतं, पण प्रॉब्लेम असा होता. त्याच्यामुळे तुम्ही पण सुट्टे ठेवा आणि मी पण आजपासून सुट्टे ठेवतो. तर मित्रांनो, आतापर्यंत आपलं मॅनेजमेंट पूर्ण फसलेलं आहे आणि असं माझं डोकं चालत नाही. आता मी नक्की करू काय, कारण rapido मारू, uber मारू की ola मारू. पण मला काय होतंय की ट्रिप आहे ना कशालाच व्यवस्थित पडत नाही आहे आणि त्याच्यात आपला टाईम एवढा वेळ गेलेला ना, 7:15 वाजल्यापासून स्टार्ट केलेलं आहे आपण आणि धड ह्याच्यावर पण ट्रिप पडत नाही आणि सगळे कस्टमर पण धड भंगार भेटत आहे. उबरमध्ये तर 2 ट्रिप कॅन्सल झाल्या, rapido ची एक कॅन्सल झाली, म्हणजे आजचा पूर्ण दिवसाची वाट लागलेली आहे. तरी बघूया शेवटपर्यंत आपलं काम करणं आपल्या हातात आहे आणि फळ देणं देवाच्या हातात आहे. तर बघूया आज काय होतंय ते.
बस हवा निकल गई.
तर मित्रांनो, 4 वाजलेले आहेत आणि आपण आलेलो आहोत आता ऑनलाईन. तर आतापर्यंत आपण उबरला 10 ट्रिप मारल्या, 500 रुपये केलेत आणि ओलाला 3 ट्रिप मारल्यात, काहीतरी 200 रुपयेपर्यंत बिझनेस झालेला आहे. प्रायव्हेट ट्रिप 100 रुपये. अशा रीतीने एक 800 रुपयेपर्यंत आपलं अर्निंग झालेलं आहे. आता 4 वाजलेले आहेत, आता आपण ऑनलाईन आलेलो आहोत. उबरला 10 ट्रिप मारणे आणि ओलाला 2-3 ट्रिप मारायच्यात, आपलं हेच टार्गेट आहे आणि बघूया किती बिझनेस होतोय ते.
अच्छा.
मित्रांनो, आपली गाडी आणि मी थांबलोय आता पुनावळे येथे. श्रीशा सोसायटी आहे इथं, बऱ्याच मोठमोठ्या सोसायटी आहेत. तर आपण निगडीवरून एक हिंजवडीची ट्रिप घेऊन होतो.
क्या बोला तूने?
तर हिंजवडीची ट्रिप घेऊन गेलो होतो आपण. तिकडे गेल्यावर मग गोटू टाकला आपण. तिथून गोटू टाकल्यावर आपण त्या गोटूवर 4 ते 3, हा 3 ट्रिप मारलं. आता चौथी ॲक्सेप्ट करणार आहोत आपण. पुनावळ्यामध्ये आहोत. निगडीचं गोटू टाकलं होतं हिंजवडीतून. तर मित्रांनो, गोटूचा हा फायदा असतो की कंटिन्यू आपल्या साईडच्या ट्रिपा भेटतात, नाहीतर मग आम्हाला पार तिकडे वाट लागली असती माझी. सगळ्या तिकडच्या ट्रिपा वाचतात हिंजवडी, आपल्या हिंजवडी फेज 1 फेज 2 आणि तिकडून वाकड बाणेर, आपल्याला काही या टायमाला जायचं नाही तिकडं. तर आता माझा पाठ दुखते, त्यामुळे मी थांबलो इथं. वाट बघूया ट्रिपची, ट्रिप पडेलच त्याला काय.
कैसा लगा मेरा मजाक?
आणि मित्रांनो, आपल्या 20 ट्रिप कंप्लीट झालेल्या आहेत उबरला. तर 20 ट्रिपचे आपले जवळजवळ 1580 रुपये काहीतरी झाले आहेत. ola ला आपण 3 ट्रिप मारल्यात, 188 रुपये बिलिंग झालं आहे, 200 रुपये पण कॅश घेतले. प्रायव्हेट बुकिंगचे झालेत 80 रुपये. तर सगळे मिळून बघा मित्रांनो, बऱ्यापैकी बिझनेस झाला आहे. सकाळी आपण 7:15ला लॉग इन केलं. तुम्हाला तर माहितीच आहे की ट्रॅफिकमध्ये आपला भरपूर वेळ गेला, तरीही आपण कव्हरअप केलं. 1 वाजेपर्यंत उबरला 500 केले, जे 10 ट्रिप मारल्या होत्या, आणि ola ला 3 ट्रिप मारल्या होत्या. आणि ola तर काही संध्याकाळी वाजलंच नाही. आणि मग 4 वाजता आपण आलो जेवण वगैरे करून. तर 4 वाजता बिझनेस जे ट्रिप चालू झाल्या, आपण बऱ्यापैकी मोठ्या मोठ्या ट्रिप्स मारल्या. राहिलेल्या 10 ट्रिप म्हणजे जवळजवळ बघा तुम्ही 1300, संध्याकाळी मी 800 रुपये बिझनेस केलेला आहे. 4 ते 8 म्हणजे 4 तासात 800 रुपये. तर गाडी जर चांगली फिरली तर चांगला बिझनेस होऊ शकतो, आणि जरी सुरुवात खराब झाली असेल तर तुमचा शेवट चांगला होऊ शकतो, याच्यावरून लक्षात येतं. तर ola मित्रांनो 3 ट्रिप सकाळी मारल्या होत्या आपण, तर त्याच्यानंतर काय ट्रिप पडल्या नाही मला, आणि ज्या पडल्या त्यावेळेस मी उबरची ट्रिप घेऊन जात होतो. तर असं येते की ola वर तुम्ही जास्त वेळ डिपेंड राहू शकत नाही, आणि तुम्हाला जर 1,500 रुपये कमीत कमी धंदा करायचा आहे तर ola तुम्हाला तेवढा बिझनेस देऊ शकत नाही, कारण ट्रिप खूप कमी आहे. कॉम्पिटिशन ह्यांच्या ह्यांच्यातच, ola, rapido आणि uber यांच्या यांच्यातच कॉम्पिटिशन किती आहे ना, म्हणजे त्याच्यामुळं रेट कमी कमी, कुणाचा कमी कुणाचा कमी, असं आपल्या सगळ्यांना त्या तिन्ही ॲपना कस्टमर खेचायचे. तर असं सीन आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही प्लॅनिंगशिवाय काम करू नका. प्लॅनिंग पाहिजे की बाबा ह्या एरियात जायचं, इथून इकडे जायचं. आता माझं प्लॅनिंग सांगतो. समजा आता मी उद्या माझ्या एरियात लॉग इन केलं तर माझं प्लॅनिंग काय असलं पाहिजे, पहिलं तर वाकड, डांगे चौक, थेरगाव त्या साईडला शिरायचं, चिंचवड त्या साईडला शिरायचं, तर तिथून मग हिंजवडी, तिथून मग बाणेर, तिथून मग पाषाण, तर तिथून मग औंध वगैरे ते एरिया फिरायचा. आणि म्हणजे रिटर्न ट्रिप भेटत जातील मला, आणि पुढं पुढं जात राहील मी, आणि तिथून रिटर्न ट्रिप भेटत जाईन. तर असं प्लॅनिंग पाहिजे, नाहीतर मग काही उपयोग नाही आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला आता बिझनेस दाखवतो किती केला आहे, कशा ट्रिप्स मारल्यात ते. तर बघा मित्रांनो, हे 1590 20 ट्रिप 44 बुकिंग आपल्या पॉईंट्स भेटलेत आपल्याला. तर या ट्रिप्स कशा मारल्यात, हे 52, 81, 98, 55, 47, 79, 47, 68. तर मीडियम रेंजच्या ट्रिप्स मारलेल्या आहेत. मी किती वेळ ऑनलाईन होतो बघा, मी 8 तास 11 मिनिटं, म्हणजे टोटल आज 9 तास ड्युटी केलेली आपण, 9 तास काम केलेलं आहे, 20 ट्रिप मारल्यात. आणि हे हे जे दिसतंय का मित्रांनो, हे प्लस मध्ये शिल्लक 53 रुपये. इथं सकाळी मी लॉग इन केल्यावर माझे 220 रुपये मायनसला होते. इथं 220 रुपये मायनसला होते. आपण आज ते प्लसला आणलंय की एकही रुपया न देता. तर ह्याच्यात बघा, हे आजचं आहे 188 रुपये बिलिंग झाले आणि कॅश आपण किती घेतले, 201 रुपये. आज गुगल पेला कमी अमाऊंट आली आपल्याला, आपण कॅश जास्त घेतले, 281 आहेत. फोन पेला आहेत किती आहेत, 736, म्हणजे 1001 रुपये ऑनलाईन घेतलेत आज आपण फक्त. तर 1589 रुपये आपले उबरचे आहेत, 188 ola चे आहेत, 80 रुपये प्रायव्हेट आहे, 230 आपला CNG आहे. तर आज आपल्याला 1627 रुपये भेटलेले आहेत. आता 127 रुपये असे सोडून द्या तुम्ही, तर मग 1500 रुपये आपण आज प्रॉफिट पकडूयात. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ अपलोड केल्यावर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ लाईक शेअर कमेंट जरूर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.